Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा. Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा. Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
गुरु बसले गादीवरी अष्टगंध हातावरी.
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 Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
गुरु बसले गादीवरी पुष्पहार गळ्यामध्ये.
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 Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
गुरु बसले गादीवरी जपमाळ हातामध्ये.
गुरु बसले गादीवरी जपमाळ हातावरी.
गुरु बसले गादीवरी जपमाळ हातामध्ये.
गुरु बसले गादीवरी जपमाळ हातावरी.
Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
गुरु बसले गादीवरी धर्मदंड हातामध्ये.
गुरु बसले गादीवरी धर्मदंड हातावरी.
गुरु बसले गादीवरी धर्मदंड हातामध्ये.
गुरु बसले गादीवरी धर्मदंड हातावरी.
Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धाव रे गुरू माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरू माझ्या जन्माला जावा.
गुरु बसले गादीवरी आरती हातामध्ये.
गुरु बसले गादीवरी आरती
गुरु बसले गादीवरी आरती हातामध्ये.
गुरु बसले गादीवरी आरती हातावरी.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरु माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरु माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरु माझ्या जन्माला जावा.
Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरु माझ्या जन्माला जावा.
गुरु बसले गादीवरी प्रसाद हातामध्ये.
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 Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरु माझ्या जन्माला जावा. Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरु माझ्या जन्माला जावा. Mauli Sathi Karte Mi Dhava धावा रे गुरु माझ्या जन्माला जावा. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.